नमस्कार शेतकरी मित्रांनो, Shetkari Dada YouTube चॅनेलमध्ये आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत आहे. आज आपण बघणार आहे Latur जिल्ह्यातील सर्व पिकांचे बाजारभाव, म्हणजे दिनांक आज दिनांक चार मे दोन हजार चोवीस, आज वार शनिवार. शेतमाल ज्वारी आवक अठरा क्विंटल जाते पांढरी आवक मित्रांनो अठरा क्विंटल या ठिकाणी कमीत कमी दोन हजार ऐंशी सरसंद्र आहे पंचवीसशे चाळीस या ठिकाणी जास्तीत जास्त आहे तीन हजार एक रुपये क्विंटल. पुढील शेतमाल हरभरा जाते लाल आवक एकशे एकवीस क्विंटल कमीत कमी दर सहा हजार पाच रुपये क्विंटल सरसंद्र आहे सहा हजार एकशे एकोणनव्वद रुपये क्विंटल या ठिकाणी जास्तीत जास्त आहे सहा हजार तीनशे त्र्याहत्तर रुपये क्विंटल जात होती लाल. शेतमाल तूर जाते लाल आवक एकवीस क्विंटल या ठिकाणी कमीत कमी दर दहा हजार सहाशे रुपये क्विंटल सरसंद्र आहे दहा हजार नऊशे पन्नास रुपये क्विंटल या ठिकाणी जास्तीत जास्त दर आहे अकरा हजार तीनशे एक रुपये क्विंटल जात होती लाल. शेतमाल तूर जाते पांढरा आवक अठ्ठावीस क्विंटल कमीत कमी अकरा हजार तीनशे ऐंशी रुपये क्विंटल सरसंद्र अकरा हजार चारशे नव्वद रुपये क्विंटल या ठिकाणी जास्तीत जास्त दर आहे अकरा हजार सहाशे रुपये क्विंटल. शेतमाल करडई आवक पाच क्विंटल कमीत कमी दर चार हजार सहाशे रुपये क्विंटल सरसंद्र चार हजार सहाशे चौवेचाळीस रुपये क्विंटल या ठिकाणी जास्तीत जास्त दर आहे चार हजार सहाशे अठ्ठ्याऐंशी रुपये क्विंटल. शेतमाल soybean आवक एकशे बेचाळीस क्विंटल कमीत कमी चार हजार चारशे वीस रुपये क्विंटल सरसंद्र चार हजार चारशे सत्तर रुपये क्विंटल या ठिकाणी जास्तीत जास्त दर आहे चार हजार पाचशे वीस रुपये क्विंटल. तर मित्रांनो, नवीन आले असाल तर Shetkari Dada यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा. रोज Latur जिल्ह्यातील सर्व पिकांचे बाजारभावाचे व्हिडिओ बघण्यासाठी. तर मित्रांनो, भेटूया पुढील व्हिडिओमध्ये.